नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे काही ॲग्रीस्टॅक प्रकल्प आहे ते सुरू झालेला आहे आणि या माध्यमातून जे काही शेतकऱ्याचे सातबाराला जे आहे ते आधार लिंक करणं सुरू आहे आणि यासाठी जे काही फार्मर रजिस्ट्रेशन आहे ते करायचं आहे. तर हेच फार्मर रजिस्ट्रेशन जे आहे ते फ्रीमध्ये किंवा मोफत कशा पद्धतीने केलं जाते याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती किंवा ही जर माहिती किंवा हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर आपले इतर जे कोणी शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त, तर तुम्ही याचे तीन पद्धतीने जे आहे ते तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. यामध्ये सर्वात अगोदर तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणची जी काही स्थानिक ग्रामपंचायत आहे या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुम्ही तुमचं जे काही नोंदणी आहे ते या ठिकाणी फार्मर रजिस्ट्रेशनसाठी फ्रीमध्ये करू शकता. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे काही गाव आहे, ज्या ठिकाणी तुमची जमीन आहे त्या ठिकाणचे जे काही तलाठी आहे, तलाठी अधिकारी आहे त्यांच्याकडे त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही तुमचं जे काही farmer I D registration करायचं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही करू शकता. तिथेही तुम्हाला जे आहे ते एक रुपया तिथे एक रुपयासुद्धा तुम्हाला देण्याची गरज राहणार नाही. आणि तिसरं म्हणजे या ठिकाणी जे काही कृषी विभाग आहे, तालुका कृषी अधिकारी कार्यालय आहे, या ठिकाणी जे काही कृषी सहाय्यक असतात किंवा कृषी अधिकारी असतात, तुमचे गावाचे जे काही कृषी सहाय्यक असतील यांच्याकडे सुद्धा तुम्ही तुमचं जे काही फार्मर रजिस्ट्रेशन तुमचं झालं नसेल तर यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही तुमचं नोंदणी आहे ते सहज करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला त्याचं जे काही रेफरन्स I D मिळेल आणि त्यानंतर काही दिवसानंतर तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे किंवा I D आहे तो सुद्धा जनरेट होऊन जाईल, सेंट्रल I D ज्याला आपण म्हणतो. तसेच तुम्हाला स्टेटस चेक करायचं असेल तर स्टेटससुद्धा तुम्ही चेक करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला आता तीन हे पर्याय आहेत आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही तहसील कार्यालयामध्ये सुद्धा जे आहे ते तुमचं नोंदणी करू शकता. परंतु हे जे काही तीन मी आत्ता ऑप्शन सांगितलेले आहेत यामध्ये पुन्हा एकदा सांगतो, जे काही ग्रामपंचायत कार्यालय असेल, त्यानंतर दुसरं म्हणजे तलाठी अधिकारी असेल आणि तिसरं म्हणजे जे काही कृषी विभाग आहे यांच्या माध्यमातून या तीन ठिकाणी तुम्ही तुमचं मोफत कार्ड जे आहे ते काढू शकता. बाकी जे काही इतर पर्याय आहेत ते सी एस सी सेंटर आहे आणि जे काही आपले सरकारी सेवा केंद्र आहेत येथे तुम्हाला थोडेफार चार्जेस जे आहे ते द्यावे लागतील. परंतु या तीन ठिकाणी जर तुम्ही गेले, या गव्हर्नमेंट जे काही कर्मचारी आहेत यांच्या माध्यमातून तुम्हाला मोफतमध्ये एकदम जे आहे ते रजिस्ट्रेशन करून देण्यात येणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. दोन ते तीन प्रकारच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे ते मोफत नोंदणी करू शकता. ही माहिती किंवा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर मित्रांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.